नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमोचा हप्ता वितरण झालेला आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना पैसे आलेले आहेत. तुम्हाला आले नसताना तर काय करायचं आहे आणि नेमके तुम्हाला का आले नाही, कोणते काम अपूर्ण राहिले त्याच्याविषयी संपूर्ण डिटेल व्हिडिओ माहितीमध्ये घेऊन आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा व त्याचबरोबर शेतकरी का नंबर 1 चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. तुमचे पुन्हा एकदा शेतकरी का नंबर 1 चॅनलला स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही PM किसानचे 6000 रुपये मिळत होते, तसेच नमो शेतकरी 6000 रुपये आपल्या महाराष्ट्रात मिळतात. पण शेतकरी मित्रांनो, नमोचा 7वा हप्ता जे की बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळालेला आहे आणि काही शेतकऱ्यांना मिळालेला नाही. याच्या मागचे कारण काय आहे संपूर्ण पहा व त्याचबरोबर नेमका हप्ता किती मिळालेला आहे ते पण सांगणार आहे. चला तर तुम्हाला पाहून घ्या समजत पहिले की तुमचे काय अपूर्ण कागद राहू शकतात नेमके हे पाहून घ्या. समजत पहिले की म्हणजे की आधार कार्ड बँकला लिंक असून आधार कार्डची KYC complete पाहिजे, समजत पहिला मुद्दा. त्यानंतर दुसरा मुद्दा, तुमची जे काही जमीन सातबारा तुम्ही जे काही आपल्या PM किसान नमो शेतकरीसाठी जोडलेली आहे तिची अपडेट आहे का किंवा लँडची प्रॉब्लेम आहे तुमच्या PM किसान नमो शेतकरीसाठी ते पाहायचं आहे. त्यानंतर तिसरी प्रॉब्लेम म्हणजे शेतकरी मित्रांनो अत्यंत महत्त्वाची आहे, प्रत्येक हप्त्यासाठी बंधनकारक करण्यात आली होती, ती म्हणजे की फार्मा ID. जर फार्मा ID नसेल तर तुम्हाला PM किसान नमो शेतकरीत नाही तर इतर योजनेचा पण लाभ घेता येणार नाही असे शासनाने ठोकपणे सांगण्यात आले होते. पण शेतकऱ्यांनी लक्षात न घेता ती फार्मा ID काढली नाही, त्यामुळे त्यांना हप्ता आला नसेल. हे झाले तुमचे कारणं. आता इथून पुढचे जे काही आहे ते पहा. जर हे समजे कागदपत्र पूर्ण असतात आणि तरी पण तुम्हाला पैसे आले नसतात तर ते पहा ते का नाही आले. तर शेतकरी मित्रांनो, आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी कालच जी काही मीडिया बैठक घेतली होती त्यामध्ये साफ सांगण्यात आलेले की नमोचा हप्ता जमा करण्यात आला आहे व बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे. देशातील म्हणजे की महाराष्ट्रातील 92,84,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेला आहे हे पैसे. आणि शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांना हे पैशाचा लाभ बी घेता आलेला आहे. पण काही शेतकऱ्यांच्या खात्यावर अजून पैसे नाही आले, त्यामुळे शेतकरी माहीत आमच्या खात्यावर पैसे का नाही आले. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँकेचं खातं कोणत्या म्हणजे कोणत्या बँकमध्ये तुमचं खातं आहे हे पाहून घेणं लागतंय. नॅशनल बँक असो, SBI bank असो, ग्रामीण बँक असो, महाराष्ट्र स्टेट बँक असो, अशा बऱ्याचशा बँका आहेत की ज्यांची त्यांची कालावधी असते. आज पैसे DBTद्वारे पाठवले, काही बँकेला 1 तास लागतो, काहीला अर्धा तास लागतो, काहीला 2 दिवस लागतात, काहीला 1 दिवस लागतो, अशा प्रकारची प्रणाली असती. तर काही दिवसामध्ये किंवा म्हणजे आज किंवा उद्या तुमच्या खात्यावर पैसे येऊन जातील जर तुमचे हे मागं सांगितलेले कागद पूर्ण असताना तुम्ही पात्र असाल तर. पण जर पात्र नसाल तर तुम्हाला फार्मा ID काढणं आवश्यक आहे, लँडची प्रॉब्लेम दुरुस्त करणं आवश्यक आहे आणि आधार कार्ड बँकला लिंक करून आधार कार्डची KYC करणं आवश्यक आहे. जर हे केल्यानंतरच तुम्हाला हे हप्ते मिळणार आहेत. आणि काही काही शेतकऱ्यांना 4 हप्ते मिळालेत, काही काहीला 5 हप्ते मिळालेत, काही काहीला 2 हप्ते मिळालेत, काही काहीला 1 हप्ता मिळाला आहे. याच्या मागचं कारण काय तर शेतकरी मित्रांनो, जे काही शेतकरी पात्र होते त्यांनी जशी PM नमो शेतकरीसाठी अप्लाय केले तसे एकही हप्ता उचलला नसतात त्याला 6ला 6, 7ला 7 हप्ते मिळाले आहेत. काही शेतकऱ्यांना 2 हप्ते मिळाले, काही मिळाले नव्हते, त्यांना उर्वरित हप्ते मिळाले आहेत. काहीला 3 मिळाले होते, 3 मिळाले नव्हते, त्याला 4 हप्ते आता मिळाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना हे मागचे हप्ते जे की राहिले होते ते आता मिळाले आहेत. अशा प्रकारची ही माहिती आहे. ही माहिती कशी वाटली कमेंट करा आणि तुमच्या नातेवाईकांना शेअर करा जर त्यांचे नमोचे 2000 रुपये आले नसतात तर. शेतकरी मित्रांनो, भेटूया नेक्स्ट मध्ये, तोपर्यंत धन्यवाद.